ओम भूर्भुवः स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. म्हणायचं माझ्याबरोबर. मी आत्तापासून दारू पिणे सोडत आहे.
मी आत्तापासून दारू पिणे सोडत आहे.
गायत्री माता,
गायत्री माता, गुरुजी, गुरुमाई,
गुरुजी, गुरुमाई, मला शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे, व्यसनमुक्तीचे कार्य
मला शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे. व्यसनमुक्तीचे कार्य मी
मी स्वतःच्या शरीरावर करील.
स्वतःच्या शरीरावर करीन.
तसेच मी माझे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी
तसेच मी माझे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी
कार्य करत राहील.
कार्य करत राहील.
मला शक्ती दे.
मला शक्ती दे.
मी माझ्या मित्रांना, नातेवाईकांना, गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला व्यसनमुक्त करण्यासाठी प्रचार करील, प्रसार करील.
मी माझ्या मित्रांना, नातेवाईकांना, गावाला, तालुक्याला, जिल्ह्याला व्यसनमुक्त करण्यासाठी प्रचार करील, प्रसार करील.
माझा संकल्प पूर्ण करा.
माझा संकल्प पूर्ण करा.
मला शांतिकुंज हरिद्वारला,
मला शांतिकुंज हरिद्वारला,
गायत्री तपोभूमी मथुरेला बोलवा.
गायत्री तपोभूमी मथुरेला बोलवा.
मी तिथे येऊन यज्ञ करील, दीक्षा घेईल, गायत्री मंत्राचा जप करील.
मी तिथे येऊन यज्ञ करील, दीक्षा घेईल, गायत्री मंत्राचा जप करील.
माझा संकल्प पूर्ण करा.
माझा संकल्प पूर्ण करा.
ओम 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 भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात.
ओम ओम
आज 4 सप्टेंबर रोजी गोरक्षनाथ, काय आडनाव?
पवार.
पवार यांनी व्यसनमुक्तीचा संकल्प घेतला. ओम.